सोनी मराठी या वाहिनीवरील कार्यक्रम प्रेक्षकांना खूपच आवडतात, परंतु या वाहिनीच्या कार्यक्रमांना TRP खूप कमी असते. त्यामुळे अनेक वेळेस काही मालिका या प्रेक्षकांना आवडत असल्या तरी लवकरच बंद केल्या जातात. आणि आता असंच घडलंय सोनी मराठीवरील मालिका खुमासदार नात्यांचा गोडा मसालाबद्दल सुद्धा. अवघ्या 3 महिन्यातच ही मालिका बंद करण्यात आली आहे. नुकताच या मालिकेचा शेवटचा एपिसोड दाखवण्यात आला आणि त्यानंतर सोनी मराठीने आपल्या इंस्टाग्राम हँडलवर पोस्ट करत प्रेक्षकांचे आभार मानलेत की तुम्ही या मालिकेला खरंच खूप प्रेम दिलं. ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेते, त्यामुळे प्रेक्षकसुद्धा दुःखी आहेत आणि मालिकांचे कलाकारसुद्धा खूप दुःखी झाले आहेत. अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अनेकांच्या डोळ्यात पाणीसुद्धा आलंय. एकूणच एखाद्या मालिकेत काम करणं हे काही सोपं नसतं. या मालिकेला बनवण्यात अनेक लोकांची मेहनत असते आणि फक्त 3 महिन्यातच मालिका बंद होणं हे खूपच निराशाजनक आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिली का ही मालिका? ही मालिका तुम्हाला आवडायची का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.